नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण हिरव्या चण्याच्या दाण्यांची आमटी बघणार आहोत. ही झणझणीत आणि चमचमीत अशी हिरव्या दाण्याची आमटी मी कशा प्रकारे बनवली हे मी आज तुम्हाला दाखवत आहे. आणि ही आमटी भाकरीसोबत खूप छान लागते. आमटी बनवताना कमीत कमी साहित्याचा वापर करून आणि छान व्यवस्थित सर्व टिप्ससहित ही आमटी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे हरभऱ्याचे चणे आपल्याला पाहिजे. हे आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील दाणे आपल्याला काढायचे आहेत. हे शेतातून आणलेले हिरवे गावरानी चणे आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि या दाण्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावरील जो खार असतो तो निघून जातो. दाणे धुवून घेतलेले आहेत आणि असे निथळून घेऊन आपल्याला एका बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसण हे सर्व साहित्य घेऊन अशा प्रकारे त्याला फ्राय करायचं आहे आणि हे एका साईडला आपल्याला काढून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. हे थंड झाल्यावरच बारीक करायचं आहे, म्हणजे ठेचा आपला चांगला होईल. आता चणेसुद्धा आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहे आणि यातील ओलावा आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे हे थोडे ड्राय होतील. आता चणे भाजून घेऊ आणि याला पण एका साईडला आपण काढून घेऊया. त्याआधी त्यात थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर याला एका पॉटमध्ये काढून घेऊया. आपले चणे छान व्यवस्थित थंडे पण आता होत आहेत. तर आता याला ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे एकसारखं व्यवस्थित ग्राइंड झालेलं आहे. त्याचप्रमाणे मिरचीचा ठेचासुद्धा काढून घेतलेला आहे. आता कढाईमध्ये जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि यालासुद्धा सॉटे करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं साहित्य आपल्याला टाकायचं आहे. ठेचा हा व्यवस्थित ड्राय झाला पाहिजे, म्हणजे यातील लसणाचा उग्रवास निघून जाईल आणि फोडणीही छान बसेल. हे आपल्याला अशा प्रकारे दिसेल. आता यामध्ये आपल्याला आपले सुके मसालेसुद्धा आता टाकायचे आहे. हळद, तिखट, मीठ, धना पावडर, जिरे पावडर आणि थोडा काळा मसाला आपल्याला यात ॲड करायचा आहे.
आता आपण काळा मसाला टाकून घेऊया. हा साधा काळा मसाला आहे, तोच मी आता यामध्ये टाकला आहे. याने आमटीचा स्मेल खूप छान येतो. आता यात टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया आणि टोमॅटो शिजेपर्यंत याला व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आता टोमॅटो टाकल्यानंतर त्यातलं पाणी सुकलेलं आहे, म्हणजेच आपले टोमॅटो छान झालेले आहेत. आता आपण जे हिरव्या चण्याचं वाटण काढलं होतं ते सुद्धा आपण आता टाकून घेऊया आणि याला पण व्यवस्थित मसाल्यामध्ये मॅश करून घेऊया. अशा प्रकारे हे सुद्धा आता मॅश झालेलं आहे आणि आमटीमध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. यामुळे आमटीची चव खूप छान येते. थंड पाणी टाकलं तर आमटी ही चवदार लागणार नाही, तर गरम पाण्याने ही आमटी खूप छान होते. आणि आता आपला पूर्ण आमटी उकळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान बुडबुडे आले. आता यावर झाकणी ठेवून हे मंद आचेवर थोडंसं होऊ देऊया, म्हणजे आपल्या आमटीतील सगळं फेस हा निघून जाईल. बघा, आता आमटी तयार झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे आणि दाटसरपणासुद्धा आमटीला आलेला आहे. आता आपण आमटी सर्व करायला घेऊया. अशा प्रकारे छान गरमागरम भाकरी आणि ठेच्यासोबत ही आमटी खूप छान लागते. हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्यावरून तेल आणि ही हिरवीगार चण्याची आमटी खूप मस्त होते. तर झणझणीत हिरव्या चण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.